नमस्कार मंडळी, DEVDATTA MORE DM आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
मित्रांनो, 30 मार्च रोजी एक भव्य असं छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त एक भव्य असं ओपन बैलगाडी शर्यत मैदान पार पडलं आणि आगळं आणि वेगळं एक मैदान पार पडलं, कारण त्या ठिकाणी एक पेन्शनचं मैदान मधून ऐतिहासिक मैदान अशा पद्धतीने त्याकडे पाहिलं जात होतं. आणि या मैदानामध्ये वडूथकरांचा पब्लिक किंग बाजी हा 1 नंबरचा मानकरी मित्रांनो ठरलेला आहे. आणि आपण बाजीच्या गोट्यावरती आलो आहोत. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, कशा पद्धतीनं नियोजन करण्यात आलं होतं?
बाजीच बघा नियोजन आम्ही लई जणांना फोन केलं, सगळ्यांनी आम्हाला आमच्या जवळच्याच माणसांनी आम्हाला म्हणले आज पळू उद्या पळू, एवढे पैसे द्या तेवढे पैसे द्या.
बर.
आम्ही काय म्हणलो, आता आम्ही वस्तू घेतली लई मोठी किमतीची आणि लई आम्ही वायदे पण घालवल्या, पण काय आम्हाला यश लागलं नाही.
हां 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 बर.
शेवट आम्ही ठरवलं आता वायदी द्यायची नाही.
हां
एका अमोल पलवान डिस्कस आपण त्यांना फोन केला की बैलाला पायरा बघा, की त्यांनी पायरा आपला करून दिला.
बर. बर.
तो व्यापारचा वाघऱ्या म्हणून बैल आहे, त्या पायरा केला, झालं नियोजन चांगलं.
बर.
आणि गाडी,
म्हणजे विहापूरकरांचा वाघरे आणि बाजी ही गाडी पळाली.
हा ही गाडी
कोणत्या गटामध्ये पळाली ते?
गाडी 13व्या गटात पळी, सेमी 7वा पळी, सेमी पब्लिकनं कडनं खरा बाजीचा कारण डावा खांद होता, आम्हाला बैल भेटला दुई खांदी आतला, म्हणून आम्ही परत सेमीला आता 1 नंबर तास आल्यामुळे उजवीनं हाणला आम्ही, उजवीन आणून आम्ही सेमी पण काढला आणि परत फायनलला पण आम्हाला 1 नंबर तास आलं.
हा, आणि सेमीफायनलला? सेमीला सातव्याला. बर. हा हा बर. बर.
1 नंबर तासात आम्ही केला 1 नंबर बाहेर.
आता याच्यामध्ये आपले बाजीची गाडी कोणाच्या नावानं पळती?
आहे काळूबाई प्रसन्न, हॉटेल सेवन स्टार, सचिन निकम, संदीप निकम वडूत ह्या नावानं गाडी पळती.
मग कशा पद्धतीचं पळ होता काल? म्हणजे गट सेमी पळाल्यानंतर कुठं असं वाटलं होतं की बाबा गाडी आज फायनल राहील किंवा 1 नंबर करेल?
गट काढल्यावर व्हायचं आम्हाला कणकून होती की राहील का नाही राहील का नाही, पण काय वासराच्या मनात आलं आणि लय दिवसाचा संयम आमचा पण होता, म्हणून त्यानं दिला आम्हाला काल गुलाल मिळून.
बर. हा हा. आता तुम्ही सम ड्रायव्हर, स्वतः ड्रायव्हर आहे गाडीवरचे, बाजी तुमच्या हातात असतो कायम, तुम्ही बाजीला पळवत असताय.
हो स्वतः.
बाजीचं वैशिष्ट्य काय सांगाल?
वैशिष्ट्य जेवढा बाजी पब्लिक नाही येईल तेवढं म्हणायचं गाडी लावणार ओढून.
म्हणजे बरेच बैल आपण बघत असतो की बरेच बैलगाडी मालकांची किंवा बैलांचं असं असतं की ते शक्यतो आतल्या फाटीमधून पळत असतात, बरेच बैल बाहेरून पळत नाहीत.
हो.
म्हणजे आता बाजीसारखा असा एखादा बैल क्वचित असतो की जे पब्लिकने जे बैल पाहिजे त्यांची डिमांड या बैलगाडी क्षेत्रात जास्त असते.
पब्लिक ना आला की हा काय नाही, पब्लिक ना आम्ही आजपर्यंत बैल घेतला का नाही, ज्या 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 वेळेस आम्ही पब्लिकनं आणलाय त्या त्यावेळेस गट वासरानं पास करून दिलाय पब्लिकनं आम्हाला.
काय सांगाल त्याच्याविषयी? मग तो कुठल्या खांदी पब्लिकनं, दोन्ही खांदी पब्लिकनं पळतो का?
हा पहिला आम्ही हाणून घेतला तेव्हा डावीनच हाणून आपण नंबर करून घेतलेला.
बर.
आता आम्हाला झाला असेल वर्ष, वर्षात आम्हाला काय गोलाल नव्हता, पण डायरेक्ट आता काल लागला ना आम्हाला तास उलटा खान लागला त्यामुळे हाणला आम्हाला.
हा. बर. हा हा. बर.
आता आज काल कळालं आम्हाला की बाजी दुई खांदी पब्लिकनं पळतो या.
म्हणजे कालच्या मैदानामध्ये त्यानं डावीनं पण पळून एक नंबर कडनं पळून गेला.
उजवा खांदे एक नंबर केला पळून.
मग आता थोडासा बाजीचा इतिहास प्रेक्षकांना सांगा. बाजीची खरेदी कुठून केली होती?
बाजी खरेदी आपण संभाजीनगरवरून केलेली,
बर.
त्या गज्जू ड्रायव्हर कडून केलेली खरेदी.
हा, तर किती रक्कम दिली होती ते काय?
रक्कम बघा 7.5 लाख दिलेली. आपल्या घरचीच गाडी पळायची तेव्हा आपण खरेदी करायच्या टायमिंगला करंटन बाजी पळायचा, तेव्हाच आपण गाडी हाणून घेतलेली.
हा. बर. हा.
तेव्हाच एक खान पळत होता बाजी.
पळवून घेतला होता.
हा, आणि हाणून घेतल्यापासून म्हणजे परत काय आमचं नियोजन चांगली चांगली झाली, पण काय असेल नशिबाचा भाग, गाडी काय गुलाला राहत नव्हती, गट काढत होती जाईल त्या मैदानात.
हम्म. हम्म. बर.
पण काल एकदम आम्हाला डायरेक्ट त्यानं एक नंबरच करून दिला.
आता ते कुठंतरी भागातलं मैदान म्हणजे तुमच्या गावच्या जवळचंच मैदान आणि त्या ठिकाणी बाजीनं तुमचं आणि तुमच्या मालकाचं आणि तुमचं नाव कुठंतरी मोठं केलं आणि जवळच्याच मैदानामध्ये त्यानं प्रथम क्रमांक पटकावला, काय सांगाल?
हा, आणि आमचे लय दिवसाचं स्वप्न त्यानं पूर्ण केलं, कारण की आम्हाला पायऱ्यांना लय जणांनी आम्हाला नकारच दिला.
हम्म. हा.
डायरेक्ट वायदीच मागायची ती 40,000 वायदी. आपण वायदी पण द्यायला तयार होतो त्यांना, पण त्यांच्या अपेक्षा म्हणजे लयच वाढत चालल्या.
बर. बर. हा.
शेवट आम्हीच ठरवलं आता पायऱ्याला वायदी काय द्यायची नाही, काय असेल ते स्वतःच्या जीवावर करायचं.
हम्म. आता एवढा पब्लिकनं एवढा मोठा बैल चांगला पळणार असून देखील तो अंधारामध्ये आहे, म्हणजे त्याचं कारण फक्त वायदे आणि म्हणजे त्याला कुठंतरी पैरा चांगला मिळत नाही.
अंधारामध्ये. हो, वायदी. हो
म्हणजे बाजी जरी पळत असला तर त्याच्या बरोबरचा बैलही तेवढंच पळणं महत्वाचं असतंय, तर त्याला कुठंतरी पैरा कमी पडतोय.
हो. हा,
पायऱ्याविषयी काय सांगाल तुम्ही? मोठ्या बैल मालकांना वगैरे कोणाला कॉन्टॅक्ट केला होता काय?
अहो आता नावं घ्यायची नाही, पण आम्ही सगळ्यांना फोन केले.
हा.
एक दिवस असं की आम्ही अख्खा दिवस फोन करतो सगळ्या मालकांना, व्हिडिओ सोडा, व्हिडिओ सोडून नुसतं व्हिडिओ आपण की म्हणायचे आम्हाला व्हिडिओ सोडा व्हॉट्सअपला.
बर. हम्म.
व्हॉट्सअपला आम्ही व्हिडिओ सोडले, त्यांनी बघितले पण नाही व्हिडिओ वासराच्या.
बर.
डायरेक्ट म्हणले वायदी द्या, पळू आपण असं करू.
हा.
पहिल्यांदा म्हणायचे पळू, परत आपण फोन लावला की कसं काय करायचं, की परत ती म्हणायचे वायदी द्या, मग असं करू, मग एवढेच द्या तेवढेच द्या.
हा. हा. म्हणजे वायदी देत असून पण पैरा काय तुम्हाला दिला नाही.
दिला नाही, दिला नाही.
शेवट तुम्ही तुमच्या लेवलनंच आपलं गणित जुळवून एक नंबर केला.
एक नंबर केला.
आता कालच्या मैदानामध्ये एक नंबर केल्यानंतर काय फरक आहे? पैऱ्यासाठी काय फोन वगैरे यायला लागले का?
नाही आता येतात ना पैऱ्यासाठी फोन, पण ज्यांनी आम्हाला नकार दिला त्यांना आता आपण काय पैरे देत नाही.
बर.
काय असेल ते आम्ही आपला जो बैल पळतोय या तळागाळातला जो चांगला बैल पळतोय, 2 नंबरचा बैल पळतोय, त्यालाच घेऊन नंबर करणार आम्ही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि काय पाहिजे काय आपल्याला विश्वास आहे, दुई खान पब्लिकनं पळतोय, त्यामुळे पब्लिकनं आलं काही विषयच नाही त्याचा.
म्हणजे जो आपल्या लेवल. हा.
दिलं काहीतरी नशिबात असेल तर आम्हाला दिल तो परत अजून गुलाल करून.
पब्लिकनं पळणारी बैल फार कमी असतात आणि पब्लिकच्या बैलाला त्यासाठीच डिमांड असते की प्रत्येकजण पैऱ्याला कधी बघत असतो की गाडी कुठून लागेल काय सांगू शकत नाही, त्यामुळे बाहेरनं पळणारा बैल हा अतिशय महत्वाचा असतो या बैलगाडी क्षेत्रामध्ये.
कमी येते. हो, अतिशय महत्वाचा बैल.
आणि बाजी पब्लिकचा बेताच बादशाह आहे आणि तो कडनं पळून या मैदानामध्ये मित्रांनो प्रथम क्रमांक पटकावला आहे. आणि फायनलला तुम्ही पाहिला असेल, फायनल फेऱ्यामध्ये गाडी मागं पळत होती, निकालाला गाडीनं ओव्हरटेक करून गोलाला मान आणि प्रथम क्रमांक पटकावला, काय सांगाल?
आम्हाला अपेक्षाच नव्हती म्हणजे फायनलला वर जायला आम्ही, कारण खाली सगळ्यात आमची शेवट सुट्टी झाली, सगळ्यात शेवट आम्हीच पळत होतो.
हम्म. हम्म. हा.
पण जशी निकालात गाडी गेली तसं आम्हाला म्हणजे पहिल्यांदा आमच्या आयुष्यात असं झालं की कडेनं आम्ही एक नंबर केलाय, म्हणजे सगळीच पोरं खुश होती, पण वाईट टेन्शन पण होतं, काय विषयच नाही तेव्हा.
हा. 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 चांगली पाहिलं म्हणजे काय कडेनं पळून त्यानं तुम्हाला एक नंबर पळून.
हा, चांगली गाडी पळाली.
आता बाजी बरोबर आता या आपल्या दावणीमध्ये कुठली कुठली बैल आहेत काय?
हा, बाजी बरं आहे की एक बारका सोन्या आहे, मोठा सोन्या आहे आणि एक मॅकडॉल म्हणून वासरू आहे.
हा. मॅगडॉल म्हणून एक आहे, तो आदत असेल.
हा, हो, तो आदत आहे.
बाजीचं वय किती आता?
वयाचं वय आता 3 वर्ष.
3 वर्ष झालाय बाजी.
हा, आता चौथा येतो.
चौसा आहे.
हा.
तर तुमची पुढे अपेक्षा काय आता? मोठा बैल आता नामांकित बैलाबरोबर पळण्याची इच्छा असते, तर तुम्हाला कोणत्या बैलाबरोबर पळायची बाजीची इच्छा असते?
हा, मला बघा मथुर बरंच पळायची इच्छा आहे.
बर.
हा.
मथुर बरोबर पळायचंय.
हा, कारण की राहुल दादा कोणाला नाही म्हणत नाही, ते असं काय वायदेचा विद्येचा विषय नसतो त्यांच्याकडे.
हा. हम्म हम्म.
चाललंय त्यांच्याबरोबर कॉन्टॅक्ट, पण काय कॉन्टॅक्ट व्हायना लवकर आमचं.
बर. आता कुठंतरी बाजी पळून आपलं नाव मोठं करतोय, कुठंतरी तो त्याच्या पळाच्या जोरावर तो उदयास येणार आणि प्रत्येकाच्या पळ दाखवला की बैल हा उजाडत येत असतो, मालक उजाडत येत असतो.
हा.
तर तुमची इच्छा आहे की तुम्हाला बिनजोडचा बादशाह मथुर, मथुर बरोबर आपला बाजी एकदा तरी पळावा अशी तुमची इच्छा आहे.
हा,
आणि मित्रांनो तुम्ही बघू शकताय हे या दावणीचा गुणधर्म आहे आणि ही सगळी मिळवलेली त्यांची बक्षिसं तुम्ही बघू शकताय मित्रांनो.
जुनं पण
भरपूर बक्षीस आहेत मित्रांनो. बऱ्याच काळापासून या बैलगाडी क्षेत्रामध्ये हे आहेत. जवळपास 2 पिढ्यांचा नाद आहे हा. जुन्या बैलांविषयी काय सांगाल? आता बाजीच्या आधी ह्याच्या आधी मोठी मोठी बैल कुठली होऊन गेली तुमची?
जुन्या आमचे म्हणजे जुनी लय बैल पळत होते, त्यातला फकड्या आमचा पळायचा बघा, तो पण पब्लिकचा होता.
हं. बर. हा.
खांड्या फकड्या घरचीच गाडी पळायची, कृष्णा ड्रायव्हर गाडी हाणायचं, पण जाईल त्या मैदानात गुलाला राहायचो आम्ही.
हा. बर.
त्यावेळेस पण सगळ्या पहिले ते मालक सांगतात ना आम्हाला की आपण तेव्हा पण आपण सगळ्याला पहिरं दिलं, आपला बैल पळत होता तेव्हा फकड्या.
हा हा. बर. हा.
पण आता तीच माणसं आम्हाला की पहिरं म्हणते तुमचा पळतो का बैल, असंच आहे तसंच आहे, वायदीच द्या आम्हाला.
हा. बर.
ही जुनी माणसं ज्यांना आपण त्या काळात आपण बैल दिला, आमचा नंबरात होता बैल तेव्हा, तीच बैल आता देत नाही ते आम्हाला.
हा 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 हा. म्हणजे कुठंतरी ज्यावेळेस आपला बैल टॉप मध्ये पळत होता त्यावेळेस तुम्ही प्रत्येक 2 नंबरचा असू द्या, 3 नंबरचा असू द्या, म्हणजे तुम्ही माणुसकी जपून कुठंतरी प्रत्येकाला बैल दिला.
हा, हो,
पण तीच लोक आता तुम्हाला पैरा देत नाहीत किंवा बैल देत नाहीत त्यांचा.
हा, तेच आहे. आणि आम्ही आजपर्यंत आज वासरू घेतलंय का नाही आणि मोठी दोन्ही बैल आहे ती आम्ही वायदी घेऊन कोणाकडून पळत नाही, एवढं आमचं हे.
हम्म. बर. आता तुम्ही एक स्वतः ड्रायव्हर आहे.
हा,
आता या बैलगाडी क्षेत्रामध्ये बघायला गेलं तर ड्रायव्हर हा अतिशय महत्वाचा भाग ठरला जातो. एक तुम्ही काय सांगाल की जवळपास आता कसं असतं, प्रत्येक बैलगाडी मालकाबरोबर चालक हा अतिशय महत्वाचा असतो आणि प्रत्येक मैदानामध्ये ड्रायव्हरवरती रिस्क असते, काय सांगाल?
हो.
आहे ड्रायव्हरचं काय जीवनच सगळं घोटाळ्यात आहे. काय माणसं गाडी आणून काय पैसे देत नाही ती, नुसतं तेवढ्यापुरतं फोन करते ती, गाडी आण, गाडी हाणून झाली की कोण तू, परत फोन उचलत नाही ती, काय नाही ती.
बर. हा. हा.
त्यामुळे आपले घरच्याच गाड्या पण हाण. आता तर सहसा आपल्या घरच्याच गाड्या हाणतो.
बर.
आपली बाजीची गाडी, आपली घरचे करंटची गाडी, वजीरची गाडी, एवढ्याच गाड्या हाणायचा आता प्रयत्न चालू आहेत आपले.
बर. आता एक बैलगाडी संघटनेनं नवीन एक आता गोरगरिबांच्या बैलांसाठी एक असाच असू द्या की चांगला निर्णय म्हणून डोपिंग टेस्टचा एक निर्णय काढलाय, त्याच्याबद्दल काय सांगाल?
हो, डोपिंग टेस्ट झालीच पाहिजे, कारण की आमच्यासारखी बैल अजून लय येते अंधारात राहते ती.
हा.
काय ते ज्यांचा असेल ती डोपिंग टेस्ट म्हणजे जे गावतेली काय त्यांचं ते असतील नियम ते त्यांच्याप्रमाणे करतेली, पण डोपिंग टेस्ट झालीच पाहिजे.
हा हा. बर. बरोबर. आता हे बैलगाडीचं क्षेत्र म्हटलं की तुम्हाला माहित असेल एक दोघांचं काम नसतंय, त्याच्या मागं पूर्ण टीम असते.
नाही नाही,
तर टीम विषयी काय सांगाल?
हे म्हणजे आमची सगळी पोरं असते ते अजून आहे ते बाकीचे ते कामानिमित्त बाहेर गेले ती सगळी पोरं येते प्रत्येक मैदानात, कारण की आमची प्रत्येक मैदानात 4-5 तरी गाडी असते तीच, त्यामुळे पोरांची तर गरज लागतेच आम्हाला.
हा. हा. बर. हा. बर.
आणि असं नाही की पोरं आम्हाला असं सोडून जात नाही ती कुठं, काय असेल ते सगळे मिळून मिसळून करतात.
बर. आता त्याचबरोबर बैलगाडी शर्यतीमध्ये अनेक एक महत्वाचा पार्ट ठरतो तो म्हणजे सुट्टी मेकर.
हा,
बाजीची सुट्टी करायला कोण असते?
बाहेर सुट्टी मेकर करायला तशी आहे ते लय.
हम्म.
तो अशोक जाधव आहे, विशाल आबा कनेरचा आहे, आबी आहे इथं आपला.
बर. बर.
हा, गोट्या आहे, अमोल आहे डिस्कोचा, असे आहे ते 5-6 जण असते ते.
अभिजित बघा सुट्टी मेकर मित्रांनो, अभिजित मुसुगडे. हा.
गाडी हाणायला पण आहे ते तसे बारीक ड्रायव्हर आहे, मी असतो, दुऱ्या ड्रायव्हर असतो, अक्षय ड्रायव्हर असतो चंद्राचा, सोन्या ड्रायव्हर सोनगावचा, असे आहे ती ना.
हम्म. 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 हम्म.
आपली जवळची पोरं सगळी येते ती, म्हणजे फोन कोणाला फोन करायचा आणि ती येत नाही ते असं नाहीच, माझ्या शब्दाला मान देऊन येते ती.
हा. हा. हा.
मालक पण काय कोणाला मागं पुढे काय बघत नाही, मग काही इश्यूच नाही कोणाचा.
बरोबर. ते कुठंतरी आपण म्हणतो बैलगाडी क्षेत्रामध्ये तुम्ही जपलेली माणुसकी आहे की प्रत्येकजण तुमच्या शब्दाला उभं राहत असतोय, कधी कोण नाही म्हणत नाही.
हो,
आणि मित्रांनो, हे बैलगाडीचं क्षेत्र म्हटलं की पूर्ण साज लागतो, एक दोघाचं काम नसतंय. पूर्ण साज जुळून आला तरच या ठिकाणी मित्रांनो यश मिळत असतं. आणि बऱ्याच प्रेक्षकांना मित्रांनो तुम्हाला माहित नसेल, साधारण आता एक प्रेक्षकांच्या माहितीसाठी तुम्ही सांगा, एक बैल सांभाळायचं म्हटलं की साधारण किती खर्च येतो त्याला?
बैल बघा आता आमची 3-4 बैल झाली इथं.
हा.
4 बैलाचा रतीब आम्हाला तरी 10-1 हजाराचा रतीब लागतो महिन्याला, 4 बैल इथं.
हम्म. बर.
आणि दर आठवड्याला गाडी भाडं तर जातंय आमचं. आता प्रत्येक गाडी प्रत्येक बैलाला 2 गाड्या लागतील आम्हाला आता एका मैदानावर, 3 काय गाडीत नेत नाही आम्ही बैल.
हा. बर.
मैदानाचा खर्च कमीत कमी 3 ते 10,000 होतोय एका मैदानाचा खर्च,
मैदानाला 10,000 रुपये खर्च जातो.
10,000 खर्च होतोय.
म्हणजे मित्रांनो विचार करा, महिन्याला साधारण सामान्य बैलगाडी मालक म्हटलं तर किती खर्च असतो, त्याच्या पाठीमागे असणारा बरेच लोक असतात मित्रांनो, त्यांचं पण थोडंफार काय खर्च, खाणं पिणं वगैरे मुलांचं सगळं मित्रांनो बघावं लागत असतं. त्यामुळं एक बैल सांभाळणं एवढं सोपं नाहीये मित्रांनो. आता तुमच्या मते काय सांगाल की बैलगाडी क्षेत्रामध्ये आता सामान्य माणसाचं राहिलंय का?
नाही नाही, सामान्य माणसाचा हा खेळच नाही. कारण की इथं सगळी लबाडीच चालली या.
बर.
आपलाच माणूस कधी धोका देत सांगू शकत नाही या क्षेत्रात.
बर.
आपण दिलेले पैरे उद्या ते आपल्याला पैरे देत नाही ती, आणि परत म्हणतात आम्ही तुम्हाला पैरा मागितला तुम्ही दिला नाही, पण आमच्या जुन्या काळात तुम्ही आम्हाला दिला नाही हे विचारत नाही कोण आम्हाला.
हा. हा. बर. तर पहिला काळ कसा होता, पहिल्या काळामध्ये बैल पण एवढ्या दिवस एक एक बैलजोडी 2-2 3-3 वर्ष एका पायऱ्यात पळत होती आणि त्यावेळेसची लोक कसं शब्दाला मान देत होती.
हो,
आज जर तुमचा पायरा झाला तर तो 5-5 6-6 महिने टिकून राहायचा. आता एक मैदाना पण मध्ये पण पायरा टिकत नाही.
एका मैदानात जे पैरवाला म्हणतो बक्षिसाच एवढं पैसे आलं पाहिजेत, असं वायदी दिली पाहिजे, त्यामुळे पैरा कोणच टिकवून देत नाही.
हम्म. बर.
मॅनेजर लई झाली ती, प्रत्येक बैला 4-4 मॅनेजर असल्यामुळे पैराच नीट टिकून राहत नाही.
बैल पळत असला तरी म्हणजे अडचण येत, पायरा मिळत नाही, पूर्ण पैशावरतीच खेळ
अडचणी लय अडचणी, जेवढा बैल पळेल तेवढ्या अडचणी जास्त.
जास्तच आहे असेल.
हा,
तर बघू शकता परत एकदा मित्रांनो तुम्ही, हे बाजीची मित्रांनो ढाल आहे प्रथम क्रमांकाची. कडन पळून मित्रांनो एक नंबर केलेला आहे. कडन पळून एक नंबर करणं एवढं सोपं नसतंय आणि ते बाजीने मित्रांनो करून टाकवलं. आणि त्यांची पूर्ण टीम आहे, बघू शकताय तुम्ही. बरेच कष्ट असतंय मित्रांनो एका पळणाऱ्या बैलाच्या मागं, ते शब्दामध्ये आपण मित्रांनो सांगू शकत नाही. बघू शकता तुम्ही. ठीक आहे, चला मित्रांनो, बाजीला आणि त्यांच्या संपूर्ण टीमला आणि समोर ड्रायव्हर यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.